मित्रांनो नमस्कार. आज आपण rajyaseva पूर्व परीक्षेबद्दल माहिती करून घेणार आहोत. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ सबस्क्राईब करायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही यूट्यूबवर आमचा चॅनल आहे youtube.com/prayaslearning किंवा आमचा फेसबुकवर पेज देखील आहे facebook.com/prayasedu. आणि परीक्षेबद्दल कुठलीही माहिती हवी असेल, अपडेट्स हवे असतील तर तुम्ही आमच्या टेलिग्रामवरच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता. त्याची लिंक आहे telegram.me/mpscmaster. आपल्या या आजच्या प्रेझेंटेशनची जी रूपरेषा आहे त्यामध्ये सर्वप्रथम आपण जाहिरात पाहणार आहोत, त्यानंतर पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, मागील प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण काय होतं आणि संदर्भ साहित्य सूची तसेच अभ्यासाचं नियोजन कसं असावं याबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत. आयोगाने 14 डिसेंबर 2016 रोजी rajyaseva पूर्व परीक्षेची जाहिरात दिलेली आहे आणि त्या जाहिरातीनुसार एकूण 155 पदांसाठी 2 एप्रिल 2017 रोजी ही परीक्षा होणार आहे. आयोगाने जाहिरातीमध्ये असं देखील नमूद केलं आहे की पुढे चालून काही गट अ किंवा गट ब पदे ॲड होऊ शकतात. या परीक्षेबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स. ही परीक्षा 2 एप्रिल 2017 रोजी होणार आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 14 डिसेंबर ते 3 जानेवारी 2017च्या दरम्यान मुदत दिलेली आहे. जनरल कॅटेगरीसाठी एक्झाम फीस 523 रुपये आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी ती 323 रुपये आहे. आणि 1 एप्रिल 2017 रोजी तुमचं किमान वय 19 वर्ष तर कमाल वय 38 वर्ष असावं जर तुम्ही जनरल कॅटेगरीत असाल. रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 5 वर्षाने एज रिलॅक्सेबल आहे. तसंच जे प्रावीण्यप्राप्त उमेदवार आहेत, माजी सैनिक आहेत, आणीबाणी आणि अल्पसेवा राजाधिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 5 वर्षाने एज रिलॅक्सेबल आहे. जे उमेदवार फिजिकली हँडिकॅप आहेत त्यांच्यासाठी जास्तीत जास्त वय 45 असावं. ही ॲडव्हर्टाईज तुम्ही जर पाहिली तर याच्यात एकूण 71 वर्ग 1 आणि 84 वर्ग 2 पदांसाठी ही परीक्षा होणार आहे. त्यामध्ये सर्वाधिक असिस्टंट कमिशनर ऑफ सेल्स टॅक्सच्या जागा आहेत 41, त्या खालोखाल तहसीलदारच्या जागा आहेत 25 आणि क्लास 2मध्ये सर्वात जास्त जागा ज्या आहेत त्या नायब तहसीलदारच्या आहेत. मागील 5 वर्षाची जर तुम्ही रिक्रुटमेंट बघितली राज्यसेवेद्वारे तर सर्वाधिक उमेदवार हे 2014च्या परीक्षेमध्ये निवडले गेले होते 426, 2017च्या परीक्षेमध्ये 155 आहेत आणि सर्वात कमी 2016च्या परीक्षेद्वारे निवडले गेलेले उमेदवार होते 109. आयोगाने आपल्या वेबसाईटवर जेव्हा rajyaseva 2015चा निकाल घोषित केला होता तेव्हा त्यांनी हे स्टॅटिस्टिक्स दिलं होतं की rajyaseva 2015साठी पूर्वपरीक्षेला 1,70,237 उमेदवार बसले होते आणि अंतिम निवड त्यातनं 368 उमेदवारांची झाली होती. जर ही टक्केवारी बघितली तर साधारणपणे 0.22% म्हणजे तुम्ही विचार केला तर 1500 उमेदवारांमागे एक उमेदवार निवडला गेलेला आहे. 2017मध्ये 155 जागा आहेत आणि जर तेवढेच उमेदवार जर परीक्षेला बसले तर ही टक्केवारी 0.09% येते. म्हणजे साधारण 1100 उमेदवारांच्या मागे एक यशस्वी उमेदवार निवडला जाणार आहे. ही पूर्वपरीक्षेची योजना आहे. तुमचे 2 पेपर असतात, त्यात पेपर क्रमांक 1 जो असतो तो जनरल स्टडीजचा असतो आणि पेपर क्रमांक 2 जो आहे तो CSATचा पेपर आहे. पेपर क्रमांक 1 म्हणजे जनरल स्टडीजच्या पेपरमध्ये 100 प्रश्न असतात, त्यासाठी 200 मार्क्स असतात. माध्यम इंग्रजी आणि मराठी असतं. परीक्षेचा कालावधी जो आहे तो 2 तासांचा आहे. प्रश्नांचं स्वरूप वस्तुनिष्ठ आहे आणि नेगेटिव्ह मार्किंग ही 0.33% आहे. म्हणजे तुमचे 3 जर उत्तरं चुकली तर तुमचे एकाबरोबर उत्तराचे मार्क्स कमी होते. पेपर क्रमांक 2 CSATचा आहे, त्याच्यामध्ये 80 प्रश्न, त्याला एकूण 200 मार्क्स आहेत. बायलिंग्वल पेपर असतो, मराठी आणि इंग्रजीमध्ये प्रश्न असतात. 2 तासात हा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. पॅटर्न हा ऑब्जेक्टिव्ह असतो आणि नेगेटिव्ह मार्किंग सुद्धा 0.33% आहे. हा तुमचा पेपर 1चा सिलेबस आहे. याच्यामध्ये चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, याशिवाय Panchayati Raj, Indian polity, economic and social development, याशिवाय environmental ecology, biodiversity, climate change आणि जनरल सायन्सवर प्रश्न विचारले जातात. ही स्क्रीन तुम्ही पॉज करून सिलेबस पाहू शकता किंवा आयोगाच्या वेबसाईटवर देखील हा सिलेबस तुम्ही पाहू शकता. आपण पुढे जाऊया. पेपर 2चा सिलेबस जो आहे हा mostly reading comprehension, quantitative aptitude आणि लॉजिकल रिझनिंग च्या अवतीभोवती फिरत असतो. याच्याशिवाय डिसिशन मेकिंगवर देखील 5 प्रश्न विचारले जातात. हे पेपर 1चं अनालिसिस आहे मागील 4 वर्षाचा, 2013 पासून ते 2016 पर्यंत जे पेपर झालेले आहेत त्याचा आपण हा ग्राफ बनवलेला आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला असं जाणवेल की इथे सर्वात जास्त वेटेज जे आहे ते खास करून त्यांनी सायन्सला दिलेलं आहे. 2016मध्ये सायन्सवर 26 प्रश्न विचारले होते आणि त्या खालोखाल त्यांनी इतिहासावर प्रश्न विचारले 25 आणि याशिवाय जॉग्राफी आणि सिविक्सवर देखील त्यांनी 15-15 प्रश्न विचारलेले आहेत. मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्सचं जर का तुम्ही स्वरूप पाहिलं तर मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्स म्हणजे काय हे तुम्हाला आतापर्यंत माहीतच झालं असेल की साधारणपणे 2 किंवा 4 स्टेटमेंट दिलेले असतात आणि त्यांचे कॉम्बिनेशन्सवर आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. 2016च्या पेपरमध्ये मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्सचं प्रमाण 100 पैकी 45 होतं. मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्सची उत्तरं ही गोंधळात टाकणारी असतात आणि चुकण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे उमेदवारांना जास्त सतर्क राहून पेपर सोडवावा लागतो. याशिवाय पेपर सोडवण्याला जास्त वेळ देखील लागू शकतो.
हे पेपर 2चं ॲनालिसिस आहे. आयोगाने सतत जेव्हापासून त्यांनी CSATचा पेपर इंट्रोड्यूस केलेला आहे 2013पासून, तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांनी रीडिंग कॉम्प्रिहेन्शनवर कॉन्स्टंटली 50 प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या खालोखाल त्यांनी लॉजिकल रिझनिंगवर प्रश्न विचारले आहेत. डिसिशन मेकिंगवर मागील 3 वर्षापासून सतत 5 प्रश्न येत आहेत. डिसिशन मेकिंगला निगेटिव्ह मार्किंग नसते. उमेदवाराचं व्यक्तिमत्वाचा कल तपासण्यासाठी डिसिशन मेकिंगवर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे उमेदवारांनी निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे हे प्रश्न बिलकुल त्यांच्या हातनं सुटायला नको, त्यांनी सॉल्व्ह करायलाच पाहिजे. आता आपण या परीक्षेची तयारी करण्यासाठी कुठली पुस्तकं वापरायची, कुठले सोर्सेस वापरायचे याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. हां, तर सिलेबसनुसार ही पुस्तकांची यादी तुमच्या समोर मी दिलेली आहे. तुम्ही ही स्क्रीन पुन्हा पॉज करून या पुस्तकांची यादी तुम्ही कॉपी करू शकता. आपण पुढे जाऊया. तुमच्या हातात 100पेक्षा जास्त दिवस आहेत या परीक्षेची तयारी करण्यासाठी आणि त्यामुळे जर तुम्ही शिस्तबद्धरित्या या परीक्षेची जर तयारी केली तर यश हमखास मिळू शकतं. साधारणपणे दिवसाचे तुम्ही 2 भाग करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही बुद्धिमत्ता चाचणी, चालू घडामोडी आणि फिजिकल फिटनेस याकडे तुम्हाला रोज लक्ष द्यायचं आहे आणि दुसऱ्या भागामध्ये दिवसाच्या तुम्हाला सामान्य अध्ययनाची तयारी करायची आहे. म्हणजे थोडक्यात सिलेबसचा जो पार्ट आहे जनरल स्टडीज आणि ॲप्टिट्यूड यातला कुठला ना कुठला सब्जेक्ट तुम्हाला रोज हाताळायचा आहे. आणि हे करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की 100 दिवसांचं नियोजन करताना तुमची पहिली जी रीडिंग आहे, जी सखोल वाचन जे असणार आहे, त्यासाठी आपल्याकडे भरपूर वेळ हातात असल्यामुळे तुम्ही बिलकुल याला 2 महिने द्या. 2 महिन्यामध्ये तुमचं पहिलं वाचन होऊ द्या. त्यानंतर पुढच्या 25 दिवसांमध्ये याची तुम्ही पहिली रिव्हिजन करा आणि शेवटच्या 15 दिवसांमध्ये दुसरी रिव्हिजन करा. हे करत असताना तुम्ही मॉक टेस्टसुद्धा सॉल्व्ह करायला पाहिजे. ऑनलाईन मॉक टेस्ट बऱ्याच अवेलेबल आहेत ज्या तुम्ही परचेस करू शकता किंवा काही फ्री ऑफ कॉस्ट देखील अवेलेबल आहेत, त्या देखील तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तर तयारी कशी करावी? सर्वात आधी आपण आयोगाच्या वेबसाईटवर जायला पाहिजे, अभ्यासक्रमाची प्रिंट काढायला पाहिजे. याशिवाय आयोगाच्या वेबसाईटवर मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका देखील आहेत, त्याची देखील तुम्ही प्रिंट काढायला पाहिजे. अभ्यासक्रमाची तुम्ही सांगड घालताना मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते आणि त्यामुळे कुठला टॉपिक महत्त्वाचा आहे हे पाहून तुम्ही पुस्तकांची निवड करायला पाहिजे आणि प्राधान्यक्रम ठरवायला पाहिजे.
तुम्ही मोजकीच पुस्तकं घ्या, पण ती पुन्हा पुन्हा वाचा, त्याची पुन्हा पुन्हा रिव्हिजन करा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की स्टँडर्ड पुस्तकांवर तुमचा भर असायला हवा, म्हणजे NCERT, state बोर्डाची पुस्तकं किंवा शासनाचे अहवाल यावर तुमचा भर असायला हवा. वेळेचं आपण नियोजन करायला हवं. स्वतःचे वेळापत्रक स्वतःच आखा, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती. मी मला साजेसं वेळापत्रक तयार करेल, ते तुम्हाला अगदी जसंच्या तसं तुम्ही वापराल याची काही खात्री नाही, कारण तुमचा आणि माझा स्वभाव वेगळा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनिवडी पाहता, अभ्यासाच्या सवयी पाहता स्वतःचं वेळापत्रक आखावं असं मी तुम्हाला सुचवेन. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं, चालू घडामोडींची तयारी करताना मागील एक वर्षाचं स्पॅन तुम्ही ठेवायला पाहिजे आणि चालू घडामोडींकडे बिलकुल दुर्लक्ष करूनही चालणार नाही आणि जास्त वेळ देऊनही चालणार नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कॉस्ट बेनिफिट रेशोकडे आपलं लक्ष असायला हवं. जर 100पैकी समजा 12 प्रश्न हे जर चालू घडामोडींवर येत असतील तर उरलेले 88 प्रश्न हे स्टॅटिक पार्टवर आहेत आणि त्यामुळे इतर विषयांचे जर का फंडामेंटल बेसिक कॉन्सेप्ट जर तुमचे चांगले असतील तर चालू घडामोडीवरची तुमची भिस्त तुम्ही थोडी कमी करू शकता आणि त्यासाठी तुम्ही स्टँडर्ड मटेरियल वापरायला हवं. सकाळने एक छान उपक्रम हाती घेतलेला आहे आणि ते त्यांची वार्षिकी देखील प्रकाशित करत आहेत. तसेच दर 3 महिन्याला त्यांचे चालू घडामोडीचे विशेषांक देखील ते प्रसिद्ध करत आहेत. त्यामुळे तुम्ही तो सकाळचे जे 3 किंवा 4 जे विशेषांक आहेत क्वार्टरली ते किंवा सकाळचा वार्षिकांक जर तुम्ही वापरला तर तो जास्त फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. मला वाटतं इतकी जुजबी माहिती पुरेशी आहे. आपण पुढच्या काही व्हिडिओंमध्ये विषयवार तयारी कशी करायची rajyaseva पूर्व परीक्षेची किंवा मुख्य परीक्षेची याबद्दल माहिती घेऊ. याशिवाय काही विषयांचे व्हिडिओज देखील बनवण्याचा माझा मानस आहे. मी तुम्हाला मागेच सांगितलं आहे की जसं मला वेळ मिळेल तसं मी व्हिडिओज बनवून टाकत जाईल. तुर्तास तुम्हाला या परीक्षेच्या तयारीसाठी मी शुभेच्छा देतो आणि हे प्रेझेंटेशन आपण येथेच थांबूया. धन्यवाद.